भारताचे लाडके प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांना जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक रविराज हिमतराव देशमुख जिल्हाध्यक्ष भाजप अमरावती ग्रामीण तथा प्रदेश उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवाडा अभियानाला अमरावती जिल्ह्यात सतरा सप्टेंबर पासून सुरुवात करण्यात आली आहे यात सतरा सप्टेंबर या दिवशी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस निमित्त जिल्हा स्त्री रुग्णालय प्रशासन वतीने जिल्हा स्त्री रुग्णालयात भव्य महिला निशुल्क आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते यावेळी या ठिकाणी स्वस्त नारी सशक्त परिवार अभियान राबविण्यात आले या दरम्यान कार्यक्रमात राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे जिल्हा शल्य चिकित्सक डॉ दिलीप सोंदळे जिल्हा स्त्री रुग्णालय अधीक्षक डॉ विनोद पवार मनपा विभागाचे आरोग्य अधिकारी डॉक्टर काळे सह रुग्णालय कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी आयोजित कार्यक्रमात उपस्थितांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या थेट संवादाचा स्क्रीनद्वारे लाभ घेतला छोटासा दिवा रात्रभर चढत होता स्वतः जणून अंधार स्वतः जडणी अंधार चिरणी दुसऱ्यांना प्रकाश देत होता दुसऱ्यांना प्रकाश देख होता अज्ञान अंधकाराचा हो नाश अज्ञान अंधकाराचा हो नए युग की शंखनाथ है शंखनाथ है संपूर्ण मध्य प्रदेश वास और कुमारी प्रिया बघेल ग्रामकारी पुस्तिका एवं विजन 2030 की पुस्तिका माननीय प्रधानमंत्री जी को भेंट करेंगी भारताचे लाडके प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांना जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक रविराज हिमतराव देशमुख जिल्हाध्यक्ष भाजप अमरावती ग्रामीण तथा प्रदेश उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र